नमस्कार, मी प्रियांका पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. मागच्या व्हिडिओमध्ये आपण विजन म्हणजे काय आणि Vision Board का बनवायचा याबद्दल माहिती पाहिली होती. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला Vision Board कसा बनवायचा हे सांगणार आहे, तसेच तो मी कसा बनवला आहे हेही तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. कुठेतरी ऐकलं होतं की आपण त्याच त्याच गोष्टी जीवनामध्ये जर दररोज करत राहिलो तर आपल्याला जीवनामध्ये तेच मिळणार आहे जे आपल्याला मिळत आलं आहे. म्हणजेच आपण जर आपला आज बदलवला नाही तर आपला उद्याही असाच आजच्या प्रमाणेच चालू राहणार आहे. आपण जर स्वतः नवीन काही शिकलो नाही, काही करण्याचं धाडस केलं नाही, तसेच स्वतःला अपडेट केलं नाही तर आपलंही आयुष्य जसं पाठीमागे होतं त्याचप्रमाणे पुढेही राहणार आहे. त्यासाठी ते महत्वाचं आहे जीवनामध्ये विजन असणं, एखादं ध्येय असणं, जे ध्येय आपल्याला कंटाळा येऊ देत नाही, मूड ऑफ होऊ देत नाही, रोज आपल्याला काहीतरी नवीन करण्यासाठी प्रोत्साहित करतं. आणि तेच विजन आपल्याला जर आपल्या दररोज डोळ्यासमोर दिसलं तर आपण रोज त्याच दिशेने प्रयत्न करत राहू आणि एक दिवस आपलं ते गोल, आपलं ते ध्येय आपण कंप्लीट करू. त्यासाठी आपण 2026 या नवीन वर्षासाठी Vision Board बनवणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला पर्सनल ग्रोथ कशी हवी आहे, आपल्याला आपलं आयुष्य कसं जगायचं आहे, काय काय कमवायचं आहे, त्यानंतर फॅमिली, करिअर यामध्ये कशा प्रकारची ग्रोथ आपल्याला हवी आहे, त्यासाठीच आपण Vision Board बनवणार आहोत. तर सुरुवातीला तुम्हाला पुढच्या वर्षामध्ये काय काय अचीव करायचं आहे याची एक लिस्ट बनवायची आहे. याबद्दल अगोदर सविस्तरपणे लिहून काढा. यामध्ये मी मला 2026 मध्ये काय काय पूर्ण करायचं आहे त्याबद्दल लिहिलं आहे. मला 12 पुस्तकं वाचायची आहेत, 60 ब्लाउजेस शिवायचे आहेत, त्यानंतर माझ्या मुलासाठी कुर्ता शिवायचा आहे. त्या तसेच रोज आपल्या मनशांतीसाठी राधा राधा हा जप करायचा आहे. त्यानंतर दिवाळीला मला मायक्रमपासून एक आकाश कंदील बनवायचा आहे. त्याच्यानंतर हे मी माझ्यासाठी लिहिलेलं आहे, तुम्हाला असंच तुमच्यासाठी जे काही करायचं आहे ते तुम्ही लिहून काढायचं आहे. मला सक्सेसफुल कॉन्टेंट क्रिएटर बनायचं आहे, एक फॅशन डिझायनर बनायचं आहे. त्यानंतर मला 10K followers complete करायचे आहेत.
त्यानंतर स्वतःसाठी एक चांदीची अंगठी घ्यायची आहे. त्यानंतर ब्लॅक कलरचा कोट घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हालाही तुमच्या आयुष्यात जे जे अचीव करायचं आहे ते तुम्हाला पॉइंट लिहून काढायचे आहेत. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजेच मला रोज खुश राहायचं आहे, खूप हार्डवर्क करायचं आहे. त्यानंतर स्वतःला प्रायोरिटी द्यायची आहे. असंच तुम्हीही लिहून काढू शकता. त्यानंतर आपण जे काही गोल लिहिलेले आहेत त्या पद्धतीच्या इमेजेस आपल्याला गुगलवर जाऊन डाउनलोड करायच्या आहेत, ज्या कलर फोटो असणार आहेत. मी तुम्हाला सांगितलं की मला एक चांदीची रिंग घ्यायची आहे. मग मी काय करणार, चांदीच्या रिंगचा एखादा फोटो गुगलवरती जाऊन डाउनलोड करणार आणि त्याची प्रिंट मारून आणणार. त्यानंतर तो फोटो एकदम इमोशन्स मध्ये आपल्याला एका बोर्डवरती चिटकवायचा आहे. मी काय केलं, अगोदर एक बोर्ड किंवा एखादा पुठ्ठा सापडवला जो मोठा असेल, ज्यावरती माझी सगळी चित्र मी चिकटवू शकते. तो पूर्णपणे प्रिपेअर केला. ज्या मी इमेजेस डाउनलोड केल्या होत्या त्याच्या कलर प्रिंट मारून घेतल्या. ज्याप्रमाणे आपण एखादा कोलाज बनवतो त्याप्रमाणे आपल्याला त्या चिकटवायच्या आहेत. संपूर्ण मनोभावे आपल्या पूर्ण भावना ओतून त्या आपल्याला फक्त चिटकवायच्या नाहीत, तर आपल्या भविष्यासाठी आपण हे जगत आहोत अशा फिलिंग सोबत आपल्याला त्या चिकटवून टाकायच्या आहेत. मी माझा Vision Board कसा बनवला आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सध्या माझे फक्त 50च सबस्क्रायबर आहेत, परंतु मला 10K subscriber पूर्ण करायचे आहेत. हे माझं 2026 मधील सर्वात मोठं विजन आहे. त्यानंतर मला पैसे कमवायचे आहेत. तसेच मला माझ्या कुटुंबासोबत एखाद्या चांगल्या ठिकाणी फिरायला जायचं आहे. त्यानंतर काळा कोट घालून मला स्टेजवरती भाषण करायचं आहे. मला स्वतःला एक रिंग गिफ्ट करायची आहे. त्यानंतर माझ्या बाळासाठी मला अशा प्रकारचा कुर्ता स्टिच करायचा आहे, असा स्काय लॅम्प बनवायचा आहे. त्यानंतर ब्लाउजेस स्टिच करायचे आहेत. तसेच स्वतःसाठी एक वॉच घ्यायची आहे. त्यानंतर या 12 महिन्यांमध्ये मला 12 पुस्तकं वाचायची आहेत. तसेच स्वतःवरती प्रेम करायचं आहे, स्वतःला प्रायोरिटी द्यायची आहे. त्यानंतर don't give up, माघार घ्यायची नाही. आणि जे काही मला कोट आवडतात ते मी यावरती चिकटवले आहेत. तुम्हीही अशाच प्रकारचे कोट, जे तुम्हाला काही वाक्य जे तुम्हाला इन्स्पायर करतात तशी वाक्य या ठिकाणी चिकटवायची आहेत. पैसा खूप महत्वाचा आहे म्हणून पैशाची पिक्चर मी या ठिकाणी वरती चिकटवली आहे. तुम्ही हा व्हिडिओ इथपर्यंत पाहिला म्हणजे तुमच्याही मनात काही ध्येय आहेत जे तुम्हाला पूर्ण करायचे आहेत आणि त्यासाठी तुम्हीही धडपड करत आहात. कोणत्याही स्वप्नाला पूर्ण करायचं आहे तर त्याची पहिली पायरी आहे ते पूर्ण झालं आहे असा विश्वास ठेवणं आणि त्याप्रमाणे कार्य करत राहणं, ते मिळवण्यासाठी धडपड करत राहणं. Vision Board बनवत असताना तुम्हाला जर काही अडचणी आल्या तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा, मी त्याची उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आपण बनवलेला Vision Board आपल्याला संपूर्ण वर्षभर इन्स्पायर करेल आणि वर्षाच्या शेवटी 31 डिसेंबरला ज्या वेळेस आपण आपला Vision Board पाहू तर त्यामध्ये सर्व काही पूर्ण झालेल्या इच्छा असाव्यात अशीच प्रार्थना करते. युनिव्हर्स आपल्या सर्वांना आशीर्वाद देवो, आपल्या सर्वांच्या पाठीशी राहो एवढीच प्रार्थना करते. धन्यवाद.